साई सेवा समितीमार्फत साईबाबांच्या मूर्तीचा करण्यात आला जीर्णोद्धार. मुलुंड साई सेवा समिती, आपणा बाजार फाटक रिक्षा चालक मालक संघटना मुलुंड पश्चिम यांच्या वतीने रामनवमी उत्सव साजरा करण्यात आला. याच शुभ मुहूर्तावर साईबाबांच्या मूर्तीचा जीर्णोद्धार करण्यात आला. दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी सकाळी 7 वाजता मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास साई भक्तांसाठी साई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले आणि संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास मंडळातर्फे सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. यावेळी मंडळाच्या सदस्यांनी आलेल्या मान्यवरांचा व साई भक्तांचा यथोचित सत्कार केला. साई सेवा समितीची स्थापना सन 2019 रोजी करण्यात आली आणि तेव्हापासून समितीमार्फत अनेक लोकोपयोगी उपक्रमे राबवण्यात येतात. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष अमरनाथ यादव, सेक्रेटरी विनोद शेलार, कार्याध्यक्ष मनोहर उतेकर, खजिनदार चरणजीत राजपूत, उपखजिनदार प्रदीप घाडगे, हिशोब तपासनीस सचिन थिटे, सल्लागार जनार्दन लोहार, अनिल पगारे व इतर पदाधिकारी सदस्यांनी प्रचंड मेहनत घेतली. साई सेवा समितीला परिसरातील आजूबाजूच्या लोकांचे नेहमी सहकार्य मिळत असते. तसेच विविध उपक्रमात साथ व पाठिंबा मिळत असतो. त्यामुळे उपक्रम यशस्वी होतात अशी भावना साई सेवा समितीचे अध्यक्ष अमरनाथ यादव यांनी व्यक्त केली.
टाळी वाजवा, टाळी, टाळी वाजवा, बघत नका. हॅलो, जोरदार टाळी, टाळी वाजवा दोस्तों, टाळी वाजवा. सचिन थिटे का स्वागत करेंगे शरद शेटे. यांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद मॅडम. टाळ्या वाजवा. अहो लाड, इकडे या साईडला उभे राहा. लाड, इकडे उभे राहा. टाळी वाजवा. सेवा समिती, रिक्षा चालक मालक शेलार यांचं स्वागत करत आहेत लाड. मित्रांनो, जरा जोरात टाळ्या होऊ द्या, जरा जोरदार टाळ्या होऊ द्या. उमेश शेट्टी. आणि त्यांचं स्वागत करत आहेत आमचे लाड साहेब, साई सेवा समिती रिक्षा चालक मालक राऊत साहेबांसाठी जोरदार. अरे जरा टाळ्या होऊ द्या. तिकडे बघा, पुढे बघा. साहेबांसाठी जरा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
रामनवमी किंवा साई या सर्व पूजेचं आयोजन केलं जातं, पण यावर्षी साईबाबांच्या मूर्तीचं जीर्णोद्धार करण्यात आला आणि फार भव्यदिव्य असं या एकत्र येऊन कुठलाही कार्यक्रम चांगल्या पद्धतीने आयोजन करत जा. त्याबरोबर आम्हालाही त्याचा अभिमान वाटतो. म्हणून मी परत सर्व साई समितीच्या सर्व पदाधिकारी आणि मंडळाचं हार्दिक अभिनंदन करतो.
त्यांचं स्वागत करीत आहेत आपले शेलार साहेब. मित्रांनो, शेलार साहेबांसाठी कार्यक्रम चालू आहे. कार्यकर्त्यांनी खुर्चीवरती बसायचं नाही, सर्व स्टेजच्या मागे. पुढच्या भावी पिढीला खरोखरच आला. साई सेवा समिती, रिक्षा चालक मालक संघ युनियनमध्ये आहात, कार्यरत आहात, तरी रिक्षा चालक मालक संघाला साई सेवा समितीच्या वतीने रिक्षा चालक मालक संघ स्वागत करत आमचे जनार्दन लोहार साहेब. मित्रांनो, जोरदार ताल्या होत्या जरा, जोरदार ताल्या होत्या जरा. मित्रांनो, जोरदार ताल्या होत्या जरा. धन्यवाद साहेब. आपण या ठिकाणी
मी रामनवमीच्या शुभेच्छा देतो. साईबाबा हीच या साईबाबांच्या चरणी मी प्रार्थना करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामनवमीच्या निमित्तानं आज या ठिकाणी शिर्डीचे साईबाबा यांची या ठिकाणी मूर्तीची स्थापना झालेली आहे. खरं तर ज्या मंडळानं ही स्थापना आणि हा कार्यक्रम आयोजित केला, हे धार्मिक क्षेत्र त्यांचं जरी नसलं, परंतु साईबाबा मूर्ती असलेली निष्ठा त्यांची या ठिकाणी या माध्यमातून आपल्याला सर्वांना निदर्शनास येते. गेली अनेक वर्षापासून या मुंबईच्या, या महाराष्ट्रातील जनतेची रिक्षाच्या माध्यमातून संस्कृती जर जपायची असेल तर प्रत्येक नागरिकानं, या देशातील प्रत्येक नागरिकानं सजग राहिलं पाहिजे आणि आपला या संस्कृतीचा वारसा पुढच्या पिढीकडे सुपूर्द केला पाहिजे. परंतु ते आपल्या स्वतःच्या हातानं व्हावं हीच अपेक्षा या ठिकाणी मी या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा साई सेवा समितीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि त्यांच्याबरोबर काम करणारे, अहोरात्र काम करणारे सर्व त्यांचे हितचिंतक, मी त्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीनं आभार मानतो आणि मला या ठिकाणी आपण आमंत्रित केलं त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे शतशः आभार. पुन्हा
रिक्षा चालक मालक संघटना आज जो हा उपक्रम यांनी 2 वर्ष केला आहे, खरोखर अभिमानास्पद आहे. मी 1983 सालचा रिक्षा ड्रायव्हर, पहिलं लायसन काढलं 1983 साली आणि त्यावेळेपासून रिक्षा चालवत होतो. त्याच्यानंतर आम्ही आमचे मुलुंडमधले ज्येष्ठ शेठ, सर्व रिक्षा चालक मालक मित्र आहेत, जे लोकांची सेवा करतात. आज लोकसेवक म्हणून ते रिक्षा चालकांचा अभिमानास्पद वागणूक झाली पाहिजे. ही आम्ही अनिल साहेबांना, म्हणजे आज ते संघटनेचे पदाधिकारी आहेत, तर यासाठी त्यांच्या इन्शुरन्स त्यांच्यासाठी काहीतरी सहकार्य करावी ही मी एक त्यांना विनंती अर्ज करतो आहे. धन्यवाद. जय हिंद.
महादेव जोटे साहेब यांचं आगमन झाले.
करते. आज आपण साई सेवा समिती अपना बाजार फाटक रिक्षा चालक मालक संघटना मुलुंड पश्चिम इथे आहोत. आज साई सेवा समितीतर्फे साई मूर्तीचा जीर्णोद्धार आणि रामनवमीचं आयोजन करण्यात आलं होतं. आपण इथे सगळे आता चालक मालक संघटनेचे सगळे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, आज साईबाबाच्या मूर्तीचा जीर्णोद्धार केला आणि रामनवमीचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं.
रामनवमीच्या उत्सवानिमित्त या मूर्तीची जीर्णोत्सव सुरुवात केली. ही मूर्ती जेव्हा सुरुवातीला आम्ही बसवली होती ती छोटी होती आणि ती मूर्तीचा जरा प्रॉब्लेम होता, त्यामुळे आम्ही या निमित्त साधून आज ही मूर्ती मोठी करून सर्व रिक्षा चालकांच्या संघटनेचा पूर्ण पाठिंबा घेतला आणि त्यानंतर ही मूर्ती आम्ही आज या इथे बसवली गेली.
किती वर्ष झाले या मूर्ती स्थापना करून?
या मूर्तीला जवळजवळ 4 वर्ष होऊन गेले आणि ही मूर्ती आता पहिलाच वर्ष आहे, या दुसऱ्या वर्षामध्ये पदार्पण होईल.
रिक्षा चालक मालक जी संघटना आहे त्याच्यामध्ये फक्त मुलुंडचे रिक्षा चालक आहेत का बाहेरचे पण आहेत?
मुलुंड, भांडूप सर्वांचे चालक रिक्षा चालक आहेत.
रिक्षा चालक बाळू आहेत, आपण त्यांची जाणून घेऊया. आज साई सेवा समितीच्या माध्यमातून साई मूर्तीचा जीर्णोद्धार पण केला आणि रामनवमी पण होती, काय सांगाल त्या संदर्भात?
आम्ही ॲक्च्युली जी मूर्ती जी आहे जी पहिली ती खूप छोटी होती आणि तिचं जर हे बरोबर नव्हतं, त्यामुळे आम्ही विचार केला की आता नवीन मूर्ती आम्हाला बसवायची आहे, त्यासाठी काय करायचं. पहिला आम्ही सुरू पूर्ण प्लॅनिंग केलं असं करायचं आणि हा जो रामनवमी जो दिवस आहे तो साध्य करून आम्ही त्याचा आज जीर्णोद्धार केला. आणि ह्याच गोष्टीसाठी रिक्षा चालक तसे या सोसायटीमधले सर्व रहिवासी आणि पदाधिकारी हे रस्त्यावर येणाऱ्या लोकांनी पण आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो. आणि हा जो प्रोग्राम आहे सर्वांच्या संमतीने आणि सर्वांच्या एकतेने झालेला आहे, याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. मी सर्व साई समितीचे आणि इकडे सर्व
आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आज साई सेवा समितीच्या जी मूर्ती होती साईबाबाची त्याचा जीर्णोद्धार झाला, रामनवमीचं सुद्धा इथे आयोजन करण्यात आलं होतं आणि आपण स्वतः या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, त्या संदर्भात काय सांगाल?
त्या संदर्भात मला सांगायला खूप आवडेल की मी आज गेली 2 वर्ष पाहतोय की मूर्ती छोटी होती, त्यानंतर त्यांनी मोठी बसवण्याचा प्रयत्न केला. साई समितीमध्ये त्या लोकांनी सर्व रिक्षा चालक मालक यांनी सहभाग घेऊन त्याच्यामध्ये मी पण आलो. मी पण एक रिक्षा चालकाचा, आज तुम्हाला मी गणेशवरती दिसतो पण मी पण एक रिक्षा चालक आहे. 25 वर्ष सर्व्हिस करून त्यानंतर आता पार्ट टाईम म्हणून मी रिक्षाचा व्यवसाय करतो. मार्केटिंग बेस आहे माझी. दुसरी गोष्ट या ठिकाणी मला एवढंच सांगायला आवडेल की खरोखर 2019ला स्थापना झाल्याच्या नंतर मूर्ती जीर्णोद्धार केला आज रामनवमीच्या या दिवशी आणि हा जो कार्यक्रम ठेवला, भंडारा ठेवला आणि परिसरातील आणि मान्यवरांचं जे काय आम्हाला सहकार्य ज्या या ठिकाणी लाभलेलं आहे त्या ठिकाणी आम्हाला भरभरून या ठिकाणी कार्यक्रम करण्यास आम्हाला उत्साह वाटतो, खूप आम्हाला या ठिकाणी आनंद वाटतो. आणि ह्या आनंदामध्ये कार्यक्रम करण्यासही सुद्धा आमचे जे काय रिक्षा चालक मालक आहेत हे सुद्धा तेवढ्या उत्साहाने काम करतात, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद बोलतो.